नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीचं हॉल तिकीट आलेलं आहे. तर बघू शकता टेलिग्रामला त्याची जी लिंक आहे, ओके, हॉल तिकीट काढण्याची टाकलेली आहे. तर बघू शकता पहिल्यांदा रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन ID टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो काय पासवर्ड आहे, ओके, ईमेलवरती तुमच्या आलेला असेल तो बघायचा आहे. तो टाकल्यानंतर जो काय कॅप्चर कोड आहे तो टाकल्यानंतर लॉग इन करायचा आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे पेज ओपन होणार आहे. त्यानंतर पहिल्यांदा बघू शकता ॲप्लिकेशन डिटेल आहे, त्यानंतर अप्लाय पोस्ट. ओके, तर बघू शकता आपण हे जी काही तुमचं ॲप्लिकेशन आहे, ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अप्लाय पोस्ट, जे काय अप्लाय पोस्ट दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, हे क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथं जो डोळा आहे, ॲक्शन बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ओके, हे क्लोज करून घ्या. ओके, इथं दिलेलं आहे बघा admit card. Okay, application detail येईल सगळी. इथं मध्ये जे ॲडमिट कार्ड म्हणून ऑप्शन आहे त्या ॲडमिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होणार आहे. ओके, इथं बघू शकता हे ॲडमिट कार्डचं खाली आलेलं आहे, इथं डाउनलोड करा. इथं सगळी माहिती दिली आहे कुठं पडलेलं आहे वगैरे. तर ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते ॲडमिट कार्ड तुमचं काय होणार आहे, डाउनलोड होणार आहे. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे जे काय ॲडमिट कार्ड आलेलं आहे बघू शकता. ओके, तुमचा नंबर कुठं पडलेला आहे ते बघू शकता. असे विद्यार्थी मित्रांनो हॉल तिकीट काढून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो जिल्हा न्यायालयाचं शिपाई आणि हमालचं हॉल तिकीट असं काढून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.